नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे पंतप्रधानांच्या वाढदिवसासंदर्भातली. पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त आदिवासी तांड्यात फळ वाटप करण्यात आले. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण देशभरात सेवा पंधरवाडा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. दरम्यान येवला तालुक्यातील अनकाई आदिवासी तांडा येथे यतीन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे पाटोदा मंडलाध्यक्ष बाळासाहेब कुरे व डॉक्टर जोशी पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून आदींकडून फळवाटप करण्यात आले. यावेळी गणेश गायकवाड, सचिन शेळके, शरद कदम, रोहिदास गीते, चांगदेव कदम, नवनाथ उगले, अंकुश आव्हाड आदी कार्यकर्ते व स्थानिक आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
या देशाचे कर्तृत्ववान प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभर सेवा पंधरवाडा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने अनकाई गावामध्ये अ, आदिवासी तांड्यावर आपण फळांची वाटप या ठिकाणी करत आहोत. तसेच माननीय नरेंद्र मोदीजी हे वि आपल्या देशाला विश्वगुरू बनवण्याच्या एक वेगळ्या मार्गावर कार्यरत आहेत. याच्यामध्ये त्यांना नक्कीच यश देखील मिळणार आहे. तसेच अगदी दहाव्या नंबरपासून तर अगदी तिसऱ्या नंबरपर्यंत आपला देश विकसित राष्ट्रांच्या यादीमध्ये कसा येईल असा त्यांचा प्रयत्न नेहमी आहे आणि याला देखील यश त्यांच्याकडून नक्कीच येणार आहे. आणि भावी भविष्यामध्ये त्यांना दीर्घ आयुष्य मिळो, त्यांच्या यशाची कामना मी करतो. धन्यवाद.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.